तर मित्रांनो, गेले दोन दिवस आपण ह्याच घरात राहत होतो. आता आपण चाललेलो आहे मुंबईला रिटर्न. पाय निघत नाही पण कामानिमित्त जायलाच लागेल. तर आता आपण इकडनं रिक्षा करून पहिला जाणार आहे जैतापूर मार्केटला. इकडे थोडीशी खरेदी करून मग आपल्या मुंबईच्या प्रवासाला सुरुवात होईल.
मावशी, ते बघ, तिथे काढलेलेच आहेत. असे कुठे आहेत तिथे आत ना.
पण हे ताजे ना.
तर मित्रांनो, तुम्ही जैतापूर मार्केटला आलात तर असे ताजे फोडून तुम्हाला कालवा विकत घेता येतील.
त्याला काय लक्षात रे, माझ्या लक्षात होता. रेल्वे स्टेशनला उतरल्या उतरल्या येतो फोन बोलतो आज रत्नागिरी तीन सुद्धा चौपर्यंत
तर जैतापूरवरनं रत्नागिरीच्या कोस्टल प्रवास करताना तुम्हाला मध्ये हे महाकालीचं सुंदर असं मंदिर लागतं. तर तिथे आता आपण देवीचं दर्शन घेऊ आणि मग पुढील प्रवासास सुरुवात करू.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पावस बस डेपोच्या इथे. दोन मिनिटं बस थांबेल आता इथे. मित्रांनो, आता रत्नागिरी बस डेपोच्या इकडे बाजूला एक मंगल हॉटेल म्हणून आहे, तिथे आज आज आपण लंच करणार आहोत आणि त्यानंतर स्टेशनला जाऊ. तर मी मागवलेले कोलंबी थाली आणि मंजिरीने मागवलेले चिकन थाली. तर या जेवायला.
आता झोपेन मी सरळ जाऊन.
तर मित्रांनो, आता एक दोन मिनिटात आपली वंदे भारत प्लॅटफॉर्मवर येईल. एक आता निघायच्या तीन तास आधी स्टेशनला आलो तेव्हा आमची तिकीट कन्फर्म झालेली. आता पहिल्यांदा वंदे भारतचा प्रवास करणार आहोत. तर मित्रांनो, ट्रेन निघाली आपली रत्नागिरी स्टेशन पासून. बरोबर पाच वाजून पन्नास मिनिटांनी ट्रेन निघालेली आहे. साडेनऊ वाजता ती आपली ठाणा स्टेशनला पोहोचेल.
हा, काल रात्री कडून रत्नागिरीला याला आलो, मग संध्याकाळची वंदे भारत आहे.
निजामुद्दीन असेल आता. हजरत निजामुद्दीन तीच आहे. दुरंतो ना काय? दुरंतो नाही, सॉरी.
ट्रेन पूर्ण थांबल्यानंतरच कृपया काळजीपूर्वक उतरा.